साहेब, ज्यावेळेस आपण घरात असतो त्यावेळेस घरात आईवडिलाचा आधार असतो. ज्यावेळेस आपण बाहेर राजकारणात येतो त्यावेळेस तुम्ही ज्या राजकीय पक्षात काम करता त्या पक्षाचा आधार असतो. ज्यावेळेस तुम्ही समाजकारण करता त्यावेळेस समाजातील बुद्धिवर्गीय लोक, प्रतिष्ठित लोक आणि ह्या सगळ्या जे काही लोक असतात त्यांचासुद्धा आधार असतो. आम्ही ऐंशी टक्के स समाजकारण आणि वीस टक्के राजकारण केलं. मग हे करत असताना ऐंशी टक्के समाजकारणातील या भागातील जे प्रतिष्ठित लोक आहेत ते सगळे येऊन भेटले, सगळ्यांनी आधार दिला साहेब. पण मी सात दिवसाचं अनालिसिस जे केलं साहेब, इथं भेट बसल्यानंतर इथं बसल्यानंतर साहेब मला दुसरं काय काम नव्हतं. माझ्या पायाला जखम झाली होती, मनाला झालेली नव्हती. पण ज्यावेळेस मी सात दिवस टॉप टू बॉटम म्हणजे बॉटम पहिल्यापासून दोन हजार चारला जी शिवसेने शाखा ओपन केली साहेब, बाळ हरदास साहेबाच्या हस्ते सेंट्रल बिल्डिंग, त्यावेळेस असा डिजिटलचा जमाना नव्हता साहेब, बॅनर नव्हते, कापडी पेंटिंगचा बॅनर साहेब करायचा आणि ती बॅनर त्यावेळेस सन्माननीय डॉक्टर पद्मसिंह पाटील यांची एक हाती या जिल्ह्यावरती वर्चस्व होतं. त्या काळात सुद्धा साहेब पेंटिंग करून आणून बॅनर लावायचे आम्ही असे हाताने खड्डे खांदून, आणि त्यावेळेसपासून काम केलं. काम केलं म्हणजे साहेब समाजाची आवड होती, माझ्यावर झालेला जो अन्याय होता तो लोकांवर होऊ नये या भावनेतून मी काम करत राहिलो. आणि हे करत असताना मला माहीत होतं की माझा बाप, माझा आई, माझा भाऊ किंवा माझ्या खानदानात कोणी राजकीय नाही. मग मला राजकीय, मी कुठल्या राजकीय कुठल्या नेत्याचा पाहुणा नाही, मी कुणाचा रावळा नाही, मी मोठ्या राजकीय लोकांचा कुठला मित्र नाही. मग हे मला करायचं असेल तर तुझं लोक तुला अभ्यासच करावा लागणार आहे. आणि मी अभ्यासच केला साहेब. आणि त्या अभ्यासाच्या जोरावर जर मला कुठलीही गोष्ट प्राप्त करायची असेल तर साम दाम दंडभेद हे वापरून मी जनतेला असेल किंवा मला स्वतःला न्याय मिळायचा असेल तर ते मी काम केलं. एक एक्झाम्पल सांगायचं, फॉर एक्झाम्पल सांगायचं असलं साहेब, एक फक्त सांगतो. गालिबनगर हा भाग अतिशय दुर्लक्षित आणि अविकसित होता. का होता? तर इथलं जे बरबटलेलं राजकारण होतं तिथं विकास काम करायचं असेल तर वक्फ बोर्ड आम्हाला परवानगी देत नाही, हे प्रशासनाचं म्हणणं होतं. ज्यावेळेस मी वक्फ बोर्डाचा अभ्यास केला त्यावेळेस त्यांच्या काय क्युरी आहे त्याचा बी अभ्यास केला आणि नगरपालिका प्रशासन हे का कारण सांगते त्याचा पण अभ्यास केला. मग नगर परिषदला मी एकच प्रश्न विचारला पत्र देऊन, माहिती अधिकार देऊन साहेब, की तुम्ही त्या भागात जर समजा रस्त्याने नाले फक्त अडवलेत तर तुम्ही त्या भागामध्ये नळाची सुविधा का दिली त्या लोकांना, लाईटची सुविधा का दिली, तुम्ही घरपट्टी का त्यांच्याकडून वसूल करताय? मग हे सगळं तुम्हाला करायचं असेल रस्ते नाल्यासाठी त्या लोकांचा का अडवणूक आहे, स्वच्छतेच्या बाबतीतच का अडवणूक आहे, त्या लोकांच्या घरात पाणी जाते तिथं नाल्या नाही केल्यामुळं मग हे का अडवणूक आहे? त्यावेळेस त्यांना मला देण्यासाठी उत्तर नव्हतं, ते फक्त वक्फ बोर्डालाच कारण सांगितलं. वक्फ बोर्डाला पत्र दिल्यानंतर त्यांनी मला ते उत्तर देण्यास आम्ही बांधलेलं नाही आज पत्र दिले. हे सगळे कागदपत्र घेऊन साहेब मी हायकोर्टात याचिका दाखल केली.
हायकोर्टाने साहेब मला विचारलं त्यावेळेस, हो आर you, तुम्ही कोण? त्यावेळेस मी सांगितलं मी समाजकार्य. ठीक आहे, तुम्ही समाजकार्य तर तुम्ही एक लाख रुपये डिपॉझिट करा. साहेब माझी परिस्थिती नव्हती एक लाख रुपये ठेवायची, पण मी ठेवली साहेब लोकांना. त्यावेळेस मुंबईचे मुख्य न्यायाधीश त्यांनी पण याचिका बघितली, तिथल्या लोकांचे हाल बघितले, नगरपालिकेला पत्र काढलं आणि निकाल दिला की ह्या भागामध्ये कामं झाली पाहिजे. साहेब कामं चालू झाली तिथं, तिथल्या लोकांना त्यांचं जीवन जगण्याचा जो अधिकार आहे, चांगला जीवन जगायचा तो अधिकार मिळाला. सगळ्या तिथल्या मशिदीसमोर असेल किंवा मंदिरापाशी असेल, हायमस्ट लाईटची सुविधा झाल्या. मग हे सगळी कामं झाली कशामुळे झाली साहेब? मी माझ्या अभ्यासाच्या जोरावर, मी माझ्या ताकदीच्या जोरावर, मी न्यायपालिकेच्या जोरावर आणि प्रशासनाला बांधून हे सगळी कामं केली. माझ्या प्रभागामध्ये साहेब कोट्यवधी रुपयाचे रोडची कामं झाली. तुम्ही शहरातील इतर भागात बघा, सगळीकडे बोंबाबोंब चालू आहे, रोड नाही, नाल्या नाही. माझ्या प्रभागातून का रोड नाही? कारण मी कसं आणायचं हे मला माहिती आहे, ते आणलं ते. आता त्याच्यासाठी आमदार साहेबांनी मदत केली, तो भाग वेगळा. पण ज्यावेळेस एखाद्या राजकीय नेत्याच्या कुटुंबावर हल्ला होतो त्यावेळेस तो राजकीय नेता किंवा त्या कुठलाही माणूस असेल, जेवढं पोटतडकीला ते स्वतःवर झालेला अन्याय बाहेर मांडतो, तेवढाच जर माझ्यावर आता अन्याय झाला आहे, तर हे सगळं राजकीय आहे. आणि मी सांगितलंय साहेब की माझ्यावर असा हल्ला होणार आहे साहेब, माझ्यावर असं असं व्हायला लागलंय, माझ्यावर अशी परिस्थिती येणार आहे. त्यावेळेस माझ्या मला आधार देणं गरजेचं होतं साहेब, आणि ते मला कुठंतरी जाणवलं पाहिजे होतं की नाही आम्ही तुझ्यासोबत आहे. नाही झालं साहेब, कुठंतरी साहेब मन दुखवलं गेलं साहेब. आता यापूर्वी मी असं घटना झाल्यानंतर ते जाणवलं होतं, मग त्यावेळेस मी बाहेर पडायचा विषय केला होता. पण आमदार साहेब चांगले होते, आमदार साहेबांचा स्वभाव थोडं थांबवलं होतं. पण आता ही घटना झाली साहेब, ही घटना झाल्यानंतर आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेते जे कोण आहेत, मी नाव घेणार नाही, ज्याच्या त्याला कळतंय, एक नेता त्या ह्या लोकांना पाठबळ देतोय साहेब, पत्रकार परिषद घे, असं मार, आम्ही पोलीस स्टेशन भरतो साहेब. माझे गंभीर दुखापत दुखापत आहे, पायावरच का मारलं हो माझ्या आता माझ्या अजून दुसरं शरीर होतं ना. आता हे माझं उद्या ऑपरेशन झाल्यावर साहेब मला दोन महिने हलता येणार नाही, दोन महिन्यात इलेक्शन लागणार आहे. हे राजकीय पूर्वी काय साहेब प्लॅनिंग करून केलेला खेळ आहे सगळा.
आता आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
साहेब माझं ऑपरेशन होणार आहे, मी माझ्या कुटुंब, माझे मित्र जे काही कोणी असेल, मी वैतागलो साहेब. कारण माणसाला कुठल्याही परिस्थितीमध्ये सहनशक्ती किती असते, त्या सहनशक्तीच्या बाहेर गेलं आणि माणसाने स्वतः जर उपेक्षण केलं किंवा त्याच्यातून जर समजा नाही, आता मी सांगतो साहेब तुम्हाला, माझ्या तोंडामध्ये बत्तीस जात आहे, मग एखाद्या गोष्टीचा जर सगळं विचार केला आणि तुमच्या बाजून सतरा दाताने जर उत्तर दिलं की नाही हे चुकायला लागलं, तर त्याला चूक म्हणून तुम्ही निर्णय घेतला पाहिजे. निर्णय घेता आला पाहिजे, चुकला पाहिजे, चुकला तर चुकला. मला माहिती आहे की उद्याच्याला आता माझ्या पक्षातून मला मी बाईट दिली, तुम्ही पक्षाच्या विरोधात बोललो, त्यांनी पण याचा अनालिसिस करावा, आकलन करावं की आपण बी स्वतःच्या मनाला विचारा की बाबा एक एवढा फुकट कार्यकर्ता भेटलाय तुम्हाला एवढा साहेब तळमळीचा. आजची परिस्थिती काय आहे साहेब, काय परिस्थिती सांगा तुम्ही? इतके पक्षी आहेत, कार्यकर्ते कमी पक्षी जास्त झाले साहेब. बघा महाराष्ट्रात किती परिस्थिती बेकार आहे.
आपण पक्ष सोडणार आहात?
हां, ते मी निर्णय साहेब आता मी माझ्या घरच्याला विचारणार, बाहेरच्याला कोणाला विचारणार नाही. पण माझं मन विटलंय साहेब, माझं मन म्हणजे मी खंबीर आहे मनातून, अजून काम करायला खंबीर आहे. पण जो मला आता मी त्याचा मी अभ्यास करणार साहेब. आता ऑपरेशन झालं दोन महिने अजून घरातच बसणार आहे मला. लोक माझ्या मागे साहेब. माझा भाग जो आहे, माझा भाग हा सुशिक्षित आहे साहेब, सगळे गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, सगळे चांगले, चार पाच चिल्लर पोरं सोडून द्या, पण ही चांगली लोक त्यांचं जे मन आहे माझ्यावर साहेब एवढं प्रेम साहेब मुस्लिम लोकांचं की साहेब महिला साहेब इथं येऊन मला शुभेच्छा देऊन गेले साहेब. ज्यांनी मला विरोध केला त्या लोकांनी मला फोन करून साहेब शुभेच्छा दिल्या आणि काही लागली मदत तर सांगा असं म्हणले. मग मला आमच्या लोकांनी मी फोन करून मदत मागायला लागलो तरी का दिली नाही? माझ्यापाशी पोरं पाहिजे साहेब ते करायला पाहिजे होतं, का करा नाही? मला गंभीर दुखापत झाली साहेब, माझ्यावर तीनशे चोवीस दाखवा, माझं फिर्याद तीनशे चोवीस टाका. त्या माणसाने स्वतःहून साहेब तुम्ही ज्या ठिकाणी स्पॉट झाला तिथं दगड मिळत नाही साहेब, cement C C T V footage आहे, तिथं दगड मिळत नाही, सिमेंट रोड आहे साहेब. त्यांनी स्वतःहून जाऊन दगड मारून घेऊन साहेब त्यांनी बी तीनशे चोवीस दाखवलं. ठीक आहे, त्यांची सत्ता आहे, त्यांच्या मागं मंत्री आहेत, आमदार आहेत, मोठे लोक आहेत सगळे, त्यांचं पोलिसावर बर्डन असतं, अधिकाऱ्यावर बर्डन असतं, त्यांनी बी दाखल करून घेतलं, त्यांना दाखल करून घ्यावंच लागलं. काय होईल नाही होईल ते कोर्टाचा विषय आहे. पण माझ्यावर आता येऊन गंभीर दुखा झालं, मग करताना तीनशे सात दाखल करायला पाहिजे होते. माझे जर इंजुरी सर्टिफिकेट नसेल काय नसेल तर मग पुन्हा कमी करा कलम, तुम्हाला करायचा अधिकार आहे ना पोलिसांना तपासाला. पण तुम्ही करतानाच माझे एवढे दुखापत सगळे असताना, सगळे डॉक्टर सांगत असताना तुम्ही माझ्यावर तीनशे चोवीस माझी फिर्याद घेता, माझं मन खचतं ना साहेब. मग ह्या विषयावर माझ्या नेत्यांनी का बोलू नये, त्याच्यासाठी का लढू नये? शहर प्रमुख म्हणून तुम्ही पक्षाचे एक फोन करू शकत ना तुम्ही, मी पक्षाचा पदाधिकारी, शहर संघटक आहे, तुम्ही स्वतःचे बाकीच्या ह्याच्यासाठी आम्हाला फोन करता, आंदोलन असले की सगळ्या गोष्टी असल्या की. माझ्यावर असा हल्ला झाला आहे, मी पदाधिकारी आहे, पण राजकीय ह्याच्यातून झाला, माझ्या स्वार्थासाठी झालाय.
का तुम्ही जबाबदारी का घेत नाही? तुम्ही नाका जबाबदारी घेतली, तुम्ही मला आधार तरी द्या, बोलायचा तरी आधार द्या.
पक्ष पक्षातून कोणी विचारपूस केली का नाही आपल्या?
फक्त आमदार कैलास पाटील साहेब येऊन मला भेटून गेले. मी प्रामाणिकपणे सांगतो, ते माणूस चांगला आहे. त्या माणसाने फक्त आपल्याला म्हणजे पाठवून दिले. बाकी ह्यांचे नाते, यांचे संबंध फिंबंध, खासदार साहेबांनी फोन केला, काय झालं म्हणून विचारलं, संजय राऊत साहेबाचा फोन आला, सुषमाताईचा फोन आला, बातमी वरपर्यंत गेली, बोरकर साहेबाचा फोन आला, आमदार राणाचा.